CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लातूर नांदेड महामार्गावर दुचाकीला वाचविण्याचा प्रयत्न केला. एसटीवर पलटी होऊन झालेल्या अपघातात 15 ते 20 प्रवासी जखमी झाले असून जखमींवर लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. जखमींच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दुचाकीस्वार बेजबाबदारपणामुळे स्पष्ट दिसून येत असून पोलीस प्रशासनाने त्यावर योग्य ती कारवाई करावी. सिटी इंडिया न्यूजसाठी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
आले ॲम्ब्युलन्स आली.
खालच्या साईडला
माणूस मोकळा आहे, घ्या बाहेर. नाही हो, हात गेलेला आहे. अहो, खालून निघाला हात. ते तुटला हात पूर्ण, म्हणजे तुटला नाही. अहो, तुटलाय भैया, काय देऊ का तिथं हात? ये ना हो, दुसरा हात बघा, त्याचा हात अडकलेला आहे.
बाई जिवंत का मी बाबा?
हो, चौघ जण अडकले, मुंडी अडकली पलीकडल्याची.
हायड्रा, अहो हायड्रा आणा मग. ए बापरे.